बोगस मतदानाचं प्रमाण हे बरंच वाढलेलं दिसून येत आहे. त्यामुळे बोगस मतदानाला आळा घालण्यासाठी निवडणूक आयोगाने सर्वात मोठा निर्णय आता घेतलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदान ओळखपत्राला म्हणजेच वोटिंग कार्डला आधार कार्ड हे लिंक करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. नवी दिल्लीत आज पार पडलेल्या एका महत्त्वाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाने आधार कार्ड हे लिंक करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आज निवडणूक आयोगाची दिल्लीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि दिल्लीमधून राज्य आणि देशाच्या राजकारणासाठी तसंच देशातील सर्वसामान्य जनतेसाठी अतिमहत्त्वाची ही बातमी आलेली आहे. ती अशी की निवडणूक आयोगाने प्रत्येक मतदारांचं मतदान ओळखपत्र म्हणजेच वोटिंग कार्ड हे आता त्यांच्या आधार कार्डशी लिंक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने यासाठी सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि घटनेमधील तरतुदींचा दाखला देत हा निर्णय घेतलेला आहे आणि तो लागू केलेला आहे. या निर्णयानुसार आता प्रत्येकाला आपलं मतदान कार्ड हे आपल्या आधार कार्डशी लिंक करणं हे बंधनकारक असणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सदनात मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यासोबत डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि डॉक्टर विवेक जोशी यांच्यात ही बैठक पार पडली. तसंच या बैठकीला केंद्रीय गृहसचिव हे देखील उपस्थित होते, तसंच विधिमंडळाचे सचिव हे देखील उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या बैठकीत अनेक तज्ज्ञ लोकांचा देखील समावेश होता, ते या बैठकीला उपस्थित होते आणि या सर्वांच्या उपस्थितीत या बैठकीमध्ये हा अतिशय महत्व महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आधार कार्ड सोबत मतदाता नोंदणी क्रमांक म्हणजेच जो E P I C number आपल्या मतदानाच्या वोटिंग कार्डवर असतो तो लिंक करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाकडून हा एवढा मोठा निर्णय घेताना सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा दाखला दिला गेलेला आहे. या विषयाचं पुढील धोरण आखण्यासाठी तज्ज्ञांची एक टीम तयार केली जाईल आणि त्यांच्या त्या तज्ज्ञांसोबत विचार विनिमय देखील सुरू केला जाणार आहे. तसंच निवडणूक आयोगाने सांगितलं की आधार कार्ड हे केवळ नागरिकांचं ओळख प्रमाणपत्र आहे, ते नागरिकत्वाचं ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र सिद्ध होत नाही.
त्यामुळे मतदान ओळखपत्र हे आधार कार्डशी लिंक केल्यास केवळ भारतीय नागरिकांची नावं ही मतदारांच्या यादीत समाविष्ट होतील आणि तीच लोक फक्त मतदान करू शकतील. घटनेनुसार देशात मतदानाचा अधिकार हा केवळ आणि केवळ भारतीय लोकांनाच आहे. आधार कार्ड फक्त व्यक्तीची ओळख स्पष्ट करतं, नागरिकत्व नाही, नागरिकता स्पष्ट करत नाही. त्यामुळे आधार कार्ड आणि मतदान कार्ड हे एकमेकांच्या लिंक झालेले असले पाहिजे आणि ही लिंक करण्याची प्रक्रिया कायदेशीर चौकटीत बसवली जाईल आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ती पुढे सुद्धा नेली जाईल असं निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर लगेच कामाला सुरुवात ही होणार आहे. आधार कार्ड तयार करणारी संस्था U I D A I मधील आणि निवडणूक आयोगातील इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच I T विभागात काम करणारे कर्मचारी किंवा एक्सपर्ट यावर लवकरच काम सुरू करतील. आणि विशेष म्हणजे ही पूर्ण प्रक्रिया सायबर सिक्युरिटी आणि डेटा हा आहे तो अत्यंत गोपनीय ठेवला जाईल किंवा ही गोपनीयता लक्षात घेऊन ही सर्व कामं केली जातील, जेणेकरून याबाबत कोणताही गोंधळ होणार नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.